नमस्कार, Cooking time marathi मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी कापण्याची रेसिपी दाखवली आहे. कापण्या बनवण्यासाठी इथं मी 1.25 वाटी गूळ घेतला आहे व 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. कापण्या तुम्हाला कमी गोड हव्या असतील तर तुम्ही 1 वाटी गूळ घेतला तरी चालेल. हा गूळ आपल्याला थंड पाणी घालून वितळून घ्यायचा आहे. पाणी गॅसवरती गरम करायला ठेवायचं नाहीये. आता कापण्या बनवण्यासाठी गव्हाचं पीठ किती घ्यायचं ते पाहू. इथं मी 2 वाट्या पीठ घेतलं आहे. आपण गुळाचं पाणी केलं त्यामध्ये मावेल एवढं गव्हाचं पीठ आपल्याला नंतर ॲड करायचं आहे. आत्ता सध्याला मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. आता यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे कापण्या छान मऊ होतात. यानंतर यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे कापण्या छान खरपूस होतात. आता रवा घातल्यानंतर आपल्याला यामध्ये सुंठ व बडीसोप मिक्सरला मी वाटून घेतलेली आहे, एक एक चमचा. आता ही मी चाळून त्यामध्ये टाकते. सुंठ आणि बडीसोप बारीक झाली नाही त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये कुटून परत ॲड केलेली आहे. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही सुंठ स्किप देखील करू शकता व बडीसोप. आता यानंतर यामध्ये मी 1 चमचा इलायची पूड टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मोहन टाकायचं आहे 3 चमचे, प्रत्येक वाटीसाठी 1 चमचा, 2 गव्हाच्या वाट्यासाठी 2 चमचे आणि बेसन पीठ आणि रव्यासाठी 1 चमचा. नंतर गव्हाचं पीठ ॲड केल्यानंतर आपण परत 1 चमचा यामध्ये तेल घालणार आहोत. थंड तेल घातलेलं आहे मी इथे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तूप देखील वापरू शकता. आता अर्ध गुळाचं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे व अर्ध मी साईडला ठेवणार आहे. अगोदर हे पीठ मी छान मळून घेणार आहे. पीठ मळताना अंदाज घेऊन मळायचं आहे. सगळं पाणी एकदम पिठामध्ये घालायचं नाही, त्यामुळे पिठाचा अंदाज चुकू शकतो, पीठ पातळ होऊ शकतं. पीठ जर पातळ झालं तर आपल्या कापण्या वातड होऊ शकतात. आता हे मला जरा सैलसर वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये परत 1 वाटी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. प्रत्येकाच्या गव्हाच्या पिठावर देखील अवलंबून असतं किती पाणी लागतं आणि किती नाही. पहा, आता इथे मी परत 1 वाटी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. आता आपलं राहिलेलं गूळ पाणी यामध्ये घालून घेऊया. मी यातलं पण 2 ते 3 चमचे पाणी ठेवणार आहे. हे पीठ भिजण्यासाठी 5 मिनिटं ठेवलं तर परत ते पातळ होऊ शकतं, यासाठी मी यामधलं थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. जर तुम्हाला कापण्या मध्यम गोडीच्या हव्या असतील तर तुम्ही एकच वाटी गूळ वापरा.
3:1 असं प्रमाण वापरायचं आहे गुळाचं. 3 वाट्या पीठ असेल तर 1 वाटी गूळ वापरायचा आहे. पहा आता इथे आपलं पीठ छान मळून झालं आहे. यावरती मी 1 चमचा तेल टाकलं आहे व याला मी 5 मिनिटे भिजायला ठेवणार आहे. खूप जास्त वेळ हे पीठ भिजण्यासाठी ठेवायचं नाही, नाहीतर पीठ मळलं तर लगेच कापण्या करायला घेतल्या तरी देखील चालेल. आता याचे मी उंडे करून घेणार आहे. चपातीपेक्षा थोडेसे मोठे करणार आहे. उंडे केल्यानंतर ते आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. इथे माझे 5 उंडे झालेले आहेत. आता हे आपल्याला झाकून ठेवायचे आहे व कापण्या करण्यासाठी घ्यायच्या आहेत. आता मी कापण्या करण्यासाठी पोळपाटाला तेल लावलं आहे. पीठ जर पोळपाटाला चिटकत असेल तर एकदाच तेल लावायचं, परत परत तेल लावण्याची गरज भासत नाही. आता यावर आपल्याला थोडीशी खसखस घालायची आहे. खसखस तुम्ही लाटी लाटताना लगेच लावा, मी नंतर लावली त्यामुळे ती व्यवस्थित लागली गेली नाही. याला तीळ देखील तुम्ही लावू शकता. आमच्यात तीळच आवडतं, पण मी रेसिपी करते म्हणून खसखस लावलेली आहे. आता याची जाडी मी चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवलेली आहे. आता या कापण्या तुम्हाला किती जाड किंवा किती मऊ ठेवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही ही लाटी लाटून घ्या. मी मध्यम जाडीची लाटी लाटलेली आहे. कापण्या कापत असताना तुम्हाला किती बारीक किंवा मोठ्या कापायच्या आहेत त्यानुसार तुम्ही कापून घ्या. खूप जाड देखील लाटी लाटायची नाही, नाहीतर कापण्या तेलात विरघळू शकतात. आता इथं माझ्या सगळ्या कापण्या करून झालेल्या आहेत. शेवटची लाटी लाटते. तुमच्या घरात जर वयस्कर लोक ह्या कापण्या खाणार असतील तर ही लाटी तुम्ही जाडच ठेवा. आता कापण्यांसाठी गूळ वापरताना तो केमिकल विरहित वापरायचा आहे आणि चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. चिक्कीचा गूळ खरखरीत असतो व आपण रेग्युलर जो गूळ वापरतो तो मऊ असतो. तुम्हाला जर कापण्यांचा कलर गडद हवा असेल तर तुम्ही काळा गूळ देखील वापरू शकता. मी इथं पिवळा गूळ वापरला आहे. कापणी मी तेवढ्या जाडीची ठेवलेली आहे, आत्ता दाखवली तशी. आता तेल आपलं चांगलं कडकडीत तापलं आहे. एक छोटा गोळा टाकला व त्याला खूप सारे बबल्स आले तर समजायचं आपलं तेल चांगलं कडकडीत तापलं आहे. कापण्या तेलामध्ये सोडताना गॅस बारीक ठेवायचा आहे व कापण्या सोडून झाल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे. यामध्ये आपण गूळ घातला आहे त्यामुळे कापण्या आपल्याला मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम खूप मोठी ठेवली तर कापण्या वरून काळपट होतात व आतून कच्च्याच राहतात.
पहा अशा पद्धतीने. खूप पण कापण्यांचा कलर डार्क करायचा नाही, नाहीतर कापण्या करपल्यासारख्या दिसतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.